शासनाने बंद केलेले पिवळे रेशन कार्ड सुरू करून नागरिकांना दुय्यम प्रतिविभक्त रेशन कार्ड देऊन अन्न सुरक्षा विधेयकानुसार बोगस लाभार्थ्यांना.
सेंट्रल ऑफ इंडियन ट्रेड युनियन चा इगतपुरी तहसील कार्यालयावर आपल्या मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चात असंख्य सदस्य, महिला, पुरुष व पदाधिकारी सामील झाले होते. शासन दरबारी आपल्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. युनियनचे देविदास आडोळे यांनी मनोगत व्यक्त केलं.
आपण निवेदन देऊन जे काही शेतकरी असेल, कामगार असेल, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची आपण मागणी करत असतो, परंतु या मागण्या सुटत नसल्याने आपल्याला हा मोर्चा आयोजित करावा लागलेला आहे. आपल्याला माहीत असं आहे पाहिजे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक आणि लेबर कोडच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले. आणि आपण बघितलं असेल, कामगारांना गुलाम करणारे जे काही चार श्रमसंहिता आहेत, या अदानी अंबानीला मदत करण्याच्यासाठी कामगारांना उद्ध्वस्त करण्याचे षडयंत्र आखून चार लेबर कोड आणलेले आहेत.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.